मंडळी, राज्यात काही दिवसांपासून मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्यावरून ओबीसी आणि मराठा नेत्यांमध्ये सध्या बरेच आरोप प्रत्यारोप देखील सुरू आहेत. मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी केली आहे, तर ओबीसी नेत्यांचा त्यांच्या या मागणीला विरोध आहे. त्याबाबत काही दिवसांपूर्वी मराठा आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठक पार पडली. मात्र या बैठकीत ठोस काही निर्णय झाला नाही. असं असतानाच आता वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar यांनी एक मोठा निर्णय जाहीर केला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आता राज्यात SC, ST आणि ओबीसींच्या हक्कासाठी Arakshan Bachao Yatra काढण्यात येणार आहे, अशी माहिती Prakash आंबेडकरांनी दिली आहे. एकूणच बघायला गेलं तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीला एकही जागा जिंकता आली नव्हती किंवा तितक्या मोठ्या प्रमाणावर मतविभाजन देखील करता आलं नव्हतं. त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर Prakash आंबेडकरांनी कमबॅक करण्याच्या दृष्टीने हे पाऊल टाकलं असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच मग काय आहे ही Prakash आंबेडकरांची Arakshan Bachao Yatra, यामधून ते विधानसभेसाठी कसं कमबॅक करतील हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. मंडळी, राज्यात आरक्षणाचा वाद पेटला असताना मराठा आणि ओबीसी नेते आमने सामने आले आहेत. विशेष म्हणजे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीच्या माध्यमातून सरकारला उपोषण आणि आंदोलनाचा इशारा देत समाजाला आवाहन केलं आहे. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्राध्यक्ष ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी मोठी घोषणा केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सुभेदारी शासकीय विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेतून त्यांनी राज्यात Arakshan Bachao Yatra काढण्यात येणार असल्याचं म्हटलं आहे. त्यानिमित्तानं prakash ambedkar नेमकी काय घोषणा करतील याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा असेल का, राजकारणात त्या घोषणेमुळे मोठी उलथापालट होणार का, असे तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र यावेळी आपण Arakshan Bachao Yatra काढणार असल्याची घोषणा prakash ambedkar यांनी केली. राज्यातील मराठा ओबीसी आरक्षण वादाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपली भूमिका जाहीर केली असून SC, ST आणि ओबीसींच्या आरक्षण हक्कासाठी आपण Arakshan Bachao Yatra काढणार आहोत अशी घोषणाच त्यांनी आज केली आहे. ओबीसींचा लढा हातामध्ये घ्या, सध्या जी परिस्थिती आहे ती भयानक होत आहे असं मला काही जण म्हणत होते. काही जण नामांतराची आठवण करून देत आहेत. दोन गट पडत चाललेले आहेत. पुरोगामी महाराष्ट्राच्या अनुषंगाने ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद श्रीमंत मराठ्यांनी लावलाय. हा वाद काय स्वरूप घेईल याची सर्व ओबीसी संघटना आणि नेत्यांना जाणीव आहे. मनोज जरांगे यांनी आपलं आंदोलन सुरू केलं. आता आरक्षणासंदर्भात जी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती त्या बैठकीला सर्व मराठा नेत्यांना बोलावलं होतं. मग यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि ठाकरे गटाचे कोणीही उपस्थित का नव्हते? त्या राजकीय पक्षांची भूमिका नेमकी काय आहे हा प्रश्न वंचित बहुजन आघाडीकडून विचारण्यात आला.
यामध्ये तोडगा काढायचा असेल तर येथील श्रीमंत मराठ्यांचे जे पक्ष आहेत हे जोपर्यंत भूमिका मांडत नाहीत तोपर्यंत तोडगा निघत नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीकडून विनंती करण्यात आली होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्तिगत सर्वांना पत्र लिहावं. मनोज जरांगे पाटील यांची मराठा समाजाला ओबीसींच्या कोट्यामधून आरक्षण द्या ही मागणी आहे. यावर राजकीय पक्षांची भूमिका काय यावर विचारणा करून तोडगा काढण्यात येईल. यावर मुख्यमंत्री शिंदे यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही पत्र लिहू, मात्र अद्याप याबाबतचं पत्र आलेलं नाही असं बोललं जात आहे. मराठा आणि ओबीसीमधील हा वाद आता फक्त मराठवाड्यापुरता आहे असं मी मांडलं नाही, तर पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशातही वारं पसरत चाललंय. त्यामुळे सर्व ओबीसी संघटनांची एक मागणी होती की वंचित बहुजन आघाडीने यावर भूमिका मांडावी, ती भूमिका गावोगावी गेली पाहिजे. त्यामुळे आम्ही असं ठरवलंय की या सार्वजनिक संघटनांना बरोबर घेऊन 25 जुलै रोजी दादर येथील चैत्यभूमी येथून आरक्षण बचाव जनसंवाद यात्रेची सुरुवात करायची. त्याच दिवशी पुण्यातील फुलेवाडा या ठिकाणी जायचं आणि 26 जुलै रोजी आरक्षण बचाव जनसंवाद यात्रा सुरू करायची, अशी माहिती Prakash ambedkar यांनी माध्यमांना दिली आहे. मंडळी, आरक्षण बचाव जनसंवाद यात्रा ही कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालन्यासह अजून काही जिल्ह्यातून काढण्यात येणार आहे. तसंच त्या यात्रेची सांगता 8 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये करण्यात येणार आहे. दरम्यान त्या यात्रेत बैठका आणि मुक्कामाच्या ठिकाणी जाहीर सभा घेतल्या जाणार आहेत. तसंच यामध्ये ओबीसींसाठीच्या प्रमुख मागण्या करण्यात येणार आहेत. यामध्ये ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे, SC STच्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिपमध्ये वाढ झाली पाहिजे, यासह आणखी काही मागण्या करण्यात येणार आहेत, अशी माहिती Prakash ambedkar यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. त्याचप्रमाणे ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे, SC ST विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप डबल झाली पाहिजे, ओबीसींच्या विद्यार्थ्यांना सुद्धा SC STची स्कॉलरशिप तशीच्या तशी लागू झाली पाहिजे. घाई गर्दीमध्ये कास्ट फॉर्म इश्यू करण्यात आलाय, तो रद्द करण्यात यावा. जे कुणबी आहेत त्यांना आरक्षण मिळणारच, आरक्षणात SC ST आणि ओबीसींना पदोन्नती मिळाली पाहिजे, अशा अनेक मागण्या यात्रेमधून करण्यात येणार आहेत. पण आता या आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून Prakash ambedkar आगामी विधानसभा निवडणुकीतून पुन्हा एकदा काट टाकणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकूणच यावेळच्या लोकसभा निवडणुकीवेळी राज्यात vanchit फॅक्टर निष्प्रभ ठरलाय. vanchitने अधिकृत लढवलेल्या 38 जागांवर पक्षाला फक्त 15,66,949 मतदान मिळालंय. अकोला आणि हिंगोली हे दोन मतदारसंघ वगळता इतर 36 मतदारसंघात vanchitच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालंय. अकोला लोकसभा मतदारसंघात Prakash आंबेडकरांचा दारुण पराभव झाला. 2,76,747 मतांसह Prakash ambedkar तिसऱ्या क्रमांकावर राहिले. 2019 मध्ये vanchit MIM आघाडीने लोकसभा निवडणुकीत राज्यात तब्बल 41,32,446 मतं घेतली होती आणि MIM सोबत छत्रपती संभाजीनगरची जागा देखील त्यांनी जिंकली होती. vanchitला 2019मध्ये 14% आसपास मतं मिळाली होती. 2024 मधील सुमार कामगिरीमुळे vanchitच्या पुढच्या राजकीय वाटचालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. एकूणच आंबेडकर महाविकास आघाडीसोबत न गेल्याचा फटका vanchitला बसल्याची चर्चा सुरू झाली होती. मविआत vanchitच्या सहभागाला घेऊन मविआचे नेते आग्रही होते. 5 ते 6 जागांची ऑफरही देण्यात आली होती, पण जागा वाटपावरून बोलणी फिसकटली. vanchitने राज्यात एकूण 35 जागांवर उमेदवार उभे केले होते, तर 6 जागांवर महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. राज्यात vanchitला एकही जागा मिळाली नाही. मात्र प्रत्यक्षात vanchitला या निवडणुकीत हवं तसं यश मिळालेलं पाहायला मिळत नाही. vanchitच्या सर्वच्या सर्व उमेदवारांचा पराभव झाला. Prakash आंबेडकरही जास्त मतं घेऊन पराभूत झाले. एकूणच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत vanchitच्या कामगिरीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र vanchitच्या सर्वच्या सर्व उमेदवारांचा या निवडणुकीत सुपडा साफ झाला. अनेक ठिकाणी तर vanchitच्या उमेदवारांना 5 ते 10 हजाराच्या मतांचा टप्पाही पार करता आला नाही. तर काही ठिकाणी मात्र vanchitच्या उमेदवारीचा इतर उमेदवारांना मोठा फटका बसला. त्यामुळे विधानसभेला जर लोकसभेसारखा पराभव नको असेल तर अशा वेळी महाविकास आघाडीसोबत जाणं हा पर्याय vanchit समोर आहे. पण आता विधानसभेला मात्र आंबेडकर लोकसभेत झालेली चूक परत करू इच्छित नाहीत असं कळत आहे. आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं ते OBC plus दलित असं नवं समीकरण बनवू पाहतायत. यामध्ये त्यांनी कुणब्यांनाही थोड्याफार प्रमाणात सोबत घ्यायची भूमिका मांडली आहे. एकूणच आगामी विधानसभेसाठीची जुळवाजुळव करायला आंबेडकरांनी सुरुवात केली आहे. मंडळी, Vanchit bahujan आघाडीचा राज्यातील दलित आणि बहुजनांचं वर्चस्व असलेल्या अनेक मतदारसंघांवर प्रभाव आहे. त्यामुळे त्यांच्या पाठिंब्याशिवाय महाविकास आघाडीला महाराष्ट्रातील भाजप प्रणित महायुती विरोधातील लढा आव्हानात्मक ठरू शकतो. लोकसभेला सुद्धा महाविकास आघाडीसोबत न गेल्याचा vanchitला फटका बसला होता. त्यामुळे ऐनवेळी पुन्हा एकदा आंबेडकरांचे महाविकास आघाडीच्या दृष्टीने प्रयत्न दिसले तरी आश्चर्य वाटायला नको. एकूणच लोकसभा निवडणुकीत एकला चलोचा नारा देणारी vanchit bahujan aghadi देखील आता विधानसभा निवडणुकीत राजकीय आखाडे बांधते. vanchitचे सर्वेसर्वा Prakash ambedkar मित्र पक्षांच्या सध्या शोधात दिसतायत. यातून त्यांनी अजित पवार यांच्याकडे देखील चाचपणी केल्याचं बोललं जात आहे. यासाठी आंबेडकर यांनी अजितदादांना अप्रत्यक्षपणे दिलेली राजकीय ऑफर देखील चर्चेत आली आहे. Prakash ambedkar यांनी अजितदादांना महायुतीतून बाहेर पडण्याचा सल्ला दिलाय. विधानसभेला vanchit बरोबर या, राज्यात अजितदादांचं राजकीय वर्चस्व निर्माण करून देऊ. अजित पवार गट महायुतीत अस्वस्थ आहे, vanchitकडे जात असल्याचं सांगून जागा वाढवून घेत आहे. अजितदादांनी महायुतीतून बाहेर पडावं, त्याची जबाबदारी आम्ही घेतो, अशी राजकीय ऑफर Prakash ambedkar यांनी दिली आहे. अजितदादा हे राज्यातील दिग्गज नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला एकटं घेऊन ते महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात आहेत.
लोकसभा निवडणुकीला अंदाज आला असला तरी अजितदादांना विधानसभा निवडणूक सोपी नाहीये, त्यामुळे ते महायुतीत असून देखील अस्वस्थ दिसत आहेत. विधानसभा निवडणुकी अगोदर ते त्यांचं राज्यात राजकीय लॉन्चिंग करताना दिसत आहेत. महायुतीकडून जादा जागा मिळवण्यापासून ते त्या निवडून आणण्यापर्यंतची त्यांची लढाई असणार आहे. त्यामुळे त्यांचा महायुतीतील संघर्ष लपून राहिलेला नाही. यातूनच Prakash Ambedkar यांनी अजितदादांना दिलेल्या राजकीय ऑफरमुळे महायुतीमधील नेत्यांच्या भुवया उंचावल्या. एकूणच या सगळ्यातून त्यांनी अजित पवारांनाही अप्रत्यक्षपणे ऑफर दिल्याचं बोललं जात आहे. एकूणच आगामी विधानसभेच्या दृष्टीनं चाचपणी करण्यासाठीच डॉक्टर Prakash आंबेडकरांनीही Arakshan Bachao Yatra काढल्याचं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? Prakash Ambedkar हे अजित पवारांना सोबत घ्यायला यशस्वी ठरतील का? आगामी विधानसभा निवडणुकीत vanchit कमबॅक करेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.